मित्रांनो, फायनली ना आज आपल्या दुकानाचा दुसरा दिवस आहे. तर आज दुसरा दिवस आहे ना आपल्या दुकानाचा, म्हणजे चायनीजचा दुकानचा दिवस आपला होताच, पण ते होतं भुजिंगचा. चायनीजच्या दुकानाचा दुसरा दिवस आहे ना. तर आज जे आपल्या म्हणजे सोबत आहेत माझ्या पोरं, आणि खाण्यासाठी काय डब्बा आणलेला नाही. तर बघा मी हॉटेलला आलो, इथं हॉटेलला आलो आहे. आता इथून भाकरी घेऊ आणि चिकन बनवू. चिकन पण आलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे तोडून. आता चिकन बनवू आणि मस्तपैकी भाकरींसोबत खाऊ. कदाचित आम्हाला जाता जाता तिकडे चिकन बनवून ठेवलेलं आहे असं वाटतं, बघू गाईज. तर चला तुम्ही पण बघत. तर मित्रांनो बघा, आज आपला दुसरा दिवस आहे दुकानाचा, बरोबर ना? इकडे गर्दी दाखव निशांत कशी आहे. जाऊ दे आता, बाद झाली, खतरनाक गर्दी झाली आज. तर चला तिकडं पण राईस बनवायला घेऊ आणि तोपर्यंत आपण इकडं मस्तपैकी आता कोबी कमी पडले ना, कोबी मस्तपैकी कापून देऊ आपण. चला तुम्ही पण बघत राहा आणि तुम्ही पण लवकरात लवकर दुकानावर यायचं आहे भेट देण्यासाठी. काय गाईज, बरोबर का नाही? लवकरात लवकर या. चला आता गिरायका जर आटपून घेतो आणि मग बोलू आपण पण. किती गर्दी आहे दुकानावर यार, काय सांगू. हे बघा ना, खूप गर्दी आहे इकडं. गणेश दादा पण खूप <coughs> गर्दीमध्ये. कसा वाटत गर्दी पाहून दुकानावर?
एकदम चांगलं, एकदम एकदम एकदम
आज दुसरा दिवस आहे पण हा हाल हैराण झालाय का नाही एकदम?
एकदम भारी.
<laughs> दुसरा दिवस आहे मित्रांनो, पण त्याला एकदम हे बघा ना काय खतरनाक.
अरे एकदम भारी. सवय आपल्याला, काय वाटत नाही. किती पण गर्दी होऊ दे, काय वाटतच नाही.
इकडं गर्दी नाही पण मग इकडं सगळीकडे गर्दी आहे आता. चला भुजिंग बिजिंग झाली, आता देऊत पहिले तळून का नाही. तर बघा युट्यूब फॅमिली आता आपल्या, अरे माझ्या व्हिडिओ मध्ये तर आता 2 मिनिटं व्हिडिओ तर काढून दे ना. <laughs> तर मित्रांनो हे बघा, फायनली एक फोटो घेण्यासाठी दुकानावर आलेले आहेत. खूप आनंद झाले. कुठून आले?
जवाहर.
जवाहरवरून आले.
जामसर.
जामसर, बापा एवढे लांबून आलात? आई शपथ, जामसरवरून आले. आता डिस्काउंट तर तुम्हाला द्यायच लागेल, बरोबर का नाही? तर thank you so much, असाच सपोर्ट करत राहा. खूप लांबून आलेले आहेत तुम्ही, thank you so much. कुठे व्हिडिओ बघितले? इन्स्टा, यूट्यूब, इंस्टा, फेसबुक?
युट्यूबला आणि इंस्टावर.
यूट्यूबला व्हिडिओ बघितलेले आणि आता यूट्यूबलाच व्हिडिओ पडणार आहे. तर असेच दादा सपोर्ट करत राहा. Thank you so much. बघा किती लांबून भेटायला आले जामसरवरून, तुम्ही पण लवकरात लवकर या. खूप आनंद झाला. आणि तुम्हाला जायला आता गाडी?
गाडी आहे बोलेरो उद्या.
हा बरोबर, ती फोर व्हीलर तुमची गाडी आहे का? बघा मोठी गाडी, ही बोलेरो गाडी दिसते ना तुम्हाला, ती गाडी घेऊन आलेले आहेत. Thank you so much दादा भेट दिल्याबद्दल, खूप खूप आभारी. तुमचं नाव काय?
दत्तावान.
हा ना. तर मित्रांनो नक्कीच एकदा तुम्ही पण या, खूप छान. Thank you so much भेट दिल्याबद्दल, एकदा पुन्हा आभारी तुमचा. भुजिंग घेतली का नाही?
भुजिंग नाही, आम्ही राईस.
राईस करा ना. सॉरी हा, राईसमध्ये डिस्काउंट नाही देत आहेत ते, तिकडचा भुजिंगमध्ये डिस्काउंट आहे.
नाही नाही नाही, काय नेक्स्ट टाइम आपण करूया.
चालेल चालेल, ठीक आहे. चला मग thank you so much भेट दिल्याबद्दल.
चालेल.
आता बाय बाय, बाय बाय दादा.
चला या. तर हे बघा मित्रांनो, फायनली ना गणेश दादाने आज सूप बनवले आहे. कस्टमर पण तिकडे बसलेले आहेत. सूप बघा किती छान प्रकारे बनवलेलं आहे. तर हे बघा, त्याच्यात बरोबर सेवा आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी यायचं आहे आणि लवकरात लवकर सूप, चायनीज जे पाहिजे तुम्हाला ते चायनीजचे पदार्थ भेटते, टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा, भुजिंगचा पण दुकान आपण इकडे बाहेर, सध्या कस्टमर कमी आहेत. तर आता हे बघा आता इकडं आणि गणेश दादाला पण बघून घ्या. Thank you so much भावा, खूप छान recipe बनवतो, Thank you.
Welcome बाबा, welcome बाबा. हे घे.
चला आता आपण नेम देऊया. कसा एन्जॉय चालला यांचा. ए मी नाचा मी लागले. ए काय भारी एन्जॉय आहे वा, माइंड फ्रेश. अरे हो ते कुकमध्ये राजा बी लागला इकडं. चला बाबू आता जाम नाचलो आपण. चला भांडी बिंडी घासून टाकू का नाही? चला आता मूड मध्ये भांडी घासून टाकू इकडं. ही एवढी भांडी पडली अजून, हे एवढी अजून घासायची आहेत पहा बरं.
हाय, आम्ही भांडी घासणार आहोत आता.
हा चला भांडी घासून घेऊ का नाही? मित्रांनो आता आम्ही थंडीत थंडीत चहा पिला. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला चहा पिऊन? सगळ्यांनी चहा पिला, माझ्याकडे फक्त थोडासा राहिलाय.
हा हा, किती मस्त मस्त वाटतंय.
बघा आज झिपरे झापरे जरा चांगलं होऊन आलंय केस कापून. आज जरा चांगलं दिसत आहेत. आता फक्त एकाच झिपरा राहिला हो इथं. उद्या तू पण केस कापून घे बाबा. तर मस्तपैकी 8 चहा आम्ही घेतला. तर चला आता गाडी पण तिकडे आहे आपली, जाऊ आता. काय तू व्हिडिओ पाहतो ना रोज माझ्या, आता चालला तिकडे. चला निघायचं का आपण पण मग? चला आई मग जातो. हा बाबा चला जातो आता, उद्याला याव. ए उद्या आपण रोहित गाडी धुवायचा. हा गांधी बुलावा आपण, रोहित तू मी निशांत. चला काय आता मी गाडी चालवतो आज. बघू आपल्या गाडीला किती उजेड आहे. आहे रे भरमसाठ उजेड आहे ना.
बूट मागून ठेवलाय सचिन रे.
बरं पाहू ना किती गाडी उजेड आहे. हा त्याचे आला खाऊ दे ना, घाण साफ करा किती ना बाबा.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
मग काय.
कचरा काय, कचरा काय.